New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज प्रभागनिहाय फेर आरक्षणाची सोडत झाली. यामध्ये 6 प्रभागातील 12 जागांवरील आरक्षणामध्ये फेरबदल झाले, तर 16पैकी तब्बल 10 प्रभागातील आरक्षणामध्ये कोणताही बदल झालेला नाही. नव्याने स्थापन झालेल्या इचलकरंजी महापालिकेच्या पहिल्याच होत असलेल्या सार्वत्रिक निवडणुकीची राजकीय पक्षासह शहरवासियांना मोठी उत्सुकता आहे. 16 प्रभागातील एकूण 65 जागांसाठी निवडणूक होणार आहे. या निवडणुकीसाठी 11 नोव्हेंबर रोजी प्रभाग आरक्षण सोडत झाली होती. मात्र ओबीसी प्रवर्गातील महिला आरक्षण सोडत काढताना तांत्रिक चूक झाली होती. त्यामुळे ओबीसी प्रवर्गासह खुला महिला प्रवर्गाचे फेर आरक्षण सोडत काढण्याचा आदेश निवडणूक आयोगाने दिला होता. त्यामुळे ओबीसी प्रवर्गासह खुला महिला प्रवर्गाचे फेर आरक्षण सोडत काढण्याचा आदेश निवडणूक आयोगाने दिला होता. या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा आज श्रीमंत घोरपडे नाट्यगृहात फेर आरक्षण सोडतीची प्रक्रिया पार पडली. आयुक्त पल्लवी पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही प्रक्रिया आज पूर्ण झाली. उपायुक्त नंदू परळकर यांनी सुरुवातीलाच आयोगाच्या आदेशानुसार फेर आरक्षण सोडत घेत असल्याचं नमूद केलं. ओबीसी प्रवर्गासाठी एकूण 17 जागा आहेत. त्यातील 9 जागा महिलांसाठी आरक्षित आहेत. निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक तत्वानुसार यातील 4 जागांचे थेट आरक्षण काढण्यात आलं, तर उर्वरित 5 जागांसाठी आज चिठ्ठीद्वारे सोडत काढण्यात आली. एकूण 13 प्रभागातील जागांसाठी चिठ्ठ्या टाकण्यात आल्या. त्यातून ओबीसी महिलांसाठी 5 जागांच्या चिठ्ठ्या टाकून आरक्षण टाकण्यात आले. यामध्ये प्रभाग 14 अ, 8 अ, 2 अ, 13 अ व 7 ब या जागांवर ओबीसी महिलांसाठी आरक्षण पडले. आरवी खोंद्रे, वरद पाटील, रागिन निमिष्ठे या विद्यार्थ्यांनी चिठ्ठ्या काढल्या. यामध्ये यापूर्वी पडलेल्या आरक्षणात 6 प्रभागातील 12 जागांमध्ये फेरबदल झाले. त्याचा काही जणांना फटका बसला असला तरी बहुतांशी जणांना लाभ झाल्याचे समोर येत आहे. 10 प्रभागातील आरक्षण मात्र जैसे ते राहिले आहे.